Hello friends, welcome to our channel Easy Learn and Grow. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी 10 ओळींचा marathi nibandh व माहिती. Dr Babasaheb Ambedkar. First line, Dr Babasaheb Ambedkar हे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार होते. सेकंड लाईन, त्यांचे पूर्ण नाव भीमराव रामजी आंबेडकर असे होते. थर्ड लाईन, त्यांचा जन्म 14 एप्रिल 1891 रोजी महू, मध्य प्रदेश येथे झाला. फोर्थ लाईन, त्यांचे वडील रामजी सकपाळ हे सेना दलात सुभेदार पदावर होते.
फिफ्थ लाईन, त्यांनी कोलंबिया विद्यापीठ आणि लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स येथे उच्च शिक्षण घेतले. सिक्स्थ लाईन, त्यांनी भारतीयांना शिका, संघटित व्हा व संघर्ष करा हा गुरुमंत्र दिला.
सेवन्थ लाईन, त्यांनी महिला आणि कामगारांच्या हक्कांसाठी जोरदार समर्थन केले. एट्थ लाईन, त्यांनी दलित चळवळ उभारून अस्पृश्यता नष्ट करण्यासाठी लढा दिला. नाइन्थ लाईन, 14 ऑक्टोबर 1956 रोजी त्यांनी बौद्ध धर्म स्वीकारला. आणि टेन्थ लाईन आहे, 6 डिसेंबर 1956 मध्ये त्यांचे महापरिनिर्वाण झाले, पण त्यांचे विचार आजही समाजाला योग्य दिशा दाखवतात. So friends, thanks for watching. Like and subscribe for more videos.